नमस्कार. सक्षम नागरिक मोहिमेअंतर्गत जो आपला वाचनातून व्यक्तिमत्व विकास उपक्रम सुरू आहे, त्याच्या अंतर्गत आपल्या कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षिका श्रीमती आनंदी पोवळे यांनी वाईज अँड अदरवाईज या सुधामूर्तींच्या पुस्तकाविषयी फार सुंदर प्रकारे आपली मतं नोंदवलेली आहेत. यामधल्या ज्या घटना त्यांनी सांगितलेल्या आहेत, वेगवेगळ्या विषयांवर सुधामूर्तींनी लिखाण केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेली जी घटना आहे त्यामधली त्या मुलांविषयीचं जे मत आहे की एकीकडे एक व्यक्ती आहे जी सर्व काही मिळत असून देखील तडजोडीला तयार नाही आहे आणि एकीकडे दुसरी दुसरा मुलगा आहे जावेद हा, की ज्याला काहीही समोर नसताना जे काही मिळत आहे त्यात तो समाधानी आहे आणि त्यातून पुढे जाण्याचा मार्ग शोधत आहे. तर हा जो दृष्टिकोन आहे तो मुलांनी शिकणं फार आवश्यक आहे. त्याच प्रकारे ज्या वेगवेगळ्या कथा आहेत त्या देखील शिक्षकांनी जर मुलांना वाचून दाखवल्या किंवा शिक्षकांनी त्या वाचून त्या त्याद्वारे मुलांना गोष्टी सांगितल्या तर त्याचा नक्कीच उपयोग होईल. अतिशय सुंदर असं हे पुस्तक आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आनंदी निवास पोवळे, कुमार विद्या मंदिर, वाशी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे अध्यापिका म्हणून कार्यरत आहे. सर्वप्रथम मी जिल्हा परिषद कोल्हापूर व Bhagyashree Foundation यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या वाचनातून व्यक्तिमत्व विकास या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देते व धन्यवाद देते. आज मी ज्या पुस्तकाची ओळख करून देणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे वाईज अँड अदरवाईज. या पुस्तकाच्या लेखिका आहेत सुधा मूर्ती व या पुस्तकाचा अनुवाद केलेला आहे लीना सोहनी यांनी. हे पुस्तक भारतातील जवळजवळ तेरा भाषांमधून अनुवादित झालेलं आहे. या पुस्तकामध्ये एकावन्न छोट्या छोट्या गोष्टी आहेत. गोष्टी म्हणजे लेखिका कामानिमित्त भारतातील खेड्यातून फिरत असताना त्यांना आलेले खरेखुरे अनुभव आहेत. हे पुस्तक वाचताना यातील बऱ्याचशाच गोष्टी आपल्या आजूबाजूला सुद्धा घडत असतात हे जाणवले. मानवी मन फार गुंतागुंतीचं असतं. काही लोकांना पैशाची नाही तर कीर्तीची हव असते, तर एकीकडे काही अशिक्षित म्हणल्या जाणाऱ्या व्यक्तीमध्ये सुद्धा असामान्य परिपक्वता असते. या पुस्तकातील काही अनुभव हृदयाला जाऊन भिडतात. खरंच तो भडकला का? या गोष्टीतून हुंड्यासाठी बळी गेलेली तरुणी जेव्हा आपला शेवटचा जबाब देते आणि म्हणते, माझ्या आईवडिलांनी जर मला शिकवलं असतं, जर मला एखादी चांगली नोकरी असती, जर माझ्या आईवडिलांना कमी मुलं असती तर आज माझी अवस्था अशी झाली नसती. हे वाचून तर हृदय पिळवटून जातं. मुलींच्या शिक्षणाबरोबर मुलींच्या आर्थिक स्वावलंबनाची सुद्धा सध्या किती गरज आहे हे पुन्हा एकदा प्रकर्षाने जाणवतं. मुंबईतून उठून जाऊन भूकंपग्रस्त गुजरातमध्ये स्थायिक होणारं कुटुंब असो किंवा मोठ्या रकमेचा चेक देणारा चेन्नईतील अनामिक दाता असो, आत्मविश्वासाने सक्षमपणे स्वतःचे निर्णय घेणारी यल्लमा असो किंवा कुमारी माता असो, या सर्वांमुळे आणि त्यांच्या मुलखावेगळ्या जीवनविषयक तत्वज्ञानामुळं हे पुस्तक वाचणाऱ्यांचं जीवन नक्कीच समृद्ध करतं. आयुष्य इतकं धकाधकीचं झालं आहे की मृत व्यक्तीचा आपल्याला कितपत उपयोग होतो यावर त्या व्यक्तीच्या मरणाने आपल्याला होणाऱ्या दुःखाची तीव्रता कमी अधिक व्हावी हे शोकविरहित मरण या अनुभवातून मनाला चटका लावून जातं. असे कितीतरी अनुभव आहेत जे विचार करायला भाग पडतात, तर काही अनुभव वाचून हसायला येते. खरंच हे पुस्तक म्हणजे मानवी मनाचं वर्णन करणारं एक अद्भुत रसायन आहे. आज मी तुम्हाला या पुस्तकात मला सर्वात जास्त आवडलेली एक कथा सांगणार आहे, एक अनुभव सांगणार आहे. त्या अनुभवाचं नाव आहे कुछ भी होता है. एक रविवारची सकाळ होती. अचानकपणे एक अनपेक्षित पाहुणा लेखिकेला भेटायला आला. तो पाहुणा म्हणजे लेखिकेचा लहानपणीचा मित्र होता. त्याच्यासोबत एक पंचवीस सव्वीस वर्षाचा त्याचा मुलगा, तरुण मुलगा होता. पाहुणचार झाल्यानंतर लेखिका आणि त्यांचा मित्र गप्पा मारत बसले, पण त्या गप्पांमध्ये त्यांच्या मुलाला अजिबात रस नव्हता. लेखिकेच्या हे लक्षात आल्यानंतर लेखिकेने त्या मुलाला प्रश्न विचारला, तू सध्या काय करतोस? हा प्रश्न ऐकल्यानंतर त्या मुलाची कळी खुलली आणि त्याने सांगितलं की मी बी ई मेकॅनिकल आहे. मला एका मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये नोकरी करायची आहे, खूप मोठ्या पगाराची नोकरी करायची आहे आणि त्यानंतर मी अमेरिकेत जाईन आणि त्यानंतर परत येऊन खूप सारे पैसे मिळाल्यानंतर मला माझ्या स्वतःची कंपनी काढायची आहे. त्याचं हे बोलणं ऐकून लेखिका सुखावल्या आणि त्यांनी विचारलं की सध्या तू काय करतोस? त्यावर त्यानं सांगितलं की सध्या मी काहीही करत नाही. त्यावेळी लेखिकाने त्याला विचारलं, तू छोटी नोकरी का धरत नाहीस? त्यावेळेला तो मुलगा म्हणाला की मला कोणतीही कमी पगाराची किंवा छोट्या कंपनीत नोकरी करायची नाही, मला सॉफ्टवेअर कंपनीमध्येच नोकरी करायची आहे. फार फार तर मला छोट्या कंपनीमध्ये पाच सहा हजार रुपये पगार मिळेल, शिवाय मला साईटवर जावं लागेल ते वेगळंच, पैसाही फार काही मिळणार नाही, त्यामुळे मी सध्या नोकरी धरलेली नाही. त्या आता लेखिकेच्या लक्षात आलं की तिच्या मित्राचा चेहरा इतका विवर्ण, चिंताग्रस्त का झालेला होता ते. त्यानंतर मध्ये असे खूप दिवस गेले आणि एक दिवस लेखिका एका खेड्यामध्ये भेट देण्यासाठी गेले असताना त्यांना एक दुसरा अनुभव आला. बंगालच्या उपसागराकडे तोंड करून असलेलं अत्यंत सुंदर रमणीय असं एक गाव आहे, ते गाव म्हणजे चंदीपूर. या चंदीपूरचं एक विलक्षण वेगळं गोष्ट म्हणजे की या चंदीपूरमध्ये दिवसातून काही काळ समुद्र हा खूप आतमध्ये जातो आणि पाणी सरल्यानंतर खूप सारी सपाट जमीन आपल्याला पाहायला मिळते. या सपाट जमिनीवरून आपण चालू शकतो, फिरू शकतो, इतकंच काय जीपसुद्धा चालवू शकतो. आणि हा निसर्गाचा अद्भुत जो अनुभव आहे तो लेखिकेला घ्यायचा होता, म्हणून लेखिका त्या चंदीपूरच्या किनाऱ्यावरती पाणी कमी होण्याची वाट पाहत होत्या. लेखिकाला त्या सपाट जमिनीवरून चालायचं होतं. लेखिका बसलेल्या होत्या. त्याच वेळेला एक नऊ दहा वर्षाचा छोटा मुलगा, तो मुलगा हातामध्ये पिशवी घेऊन जाळं लाव जाळं लावण्यासाठी आपल्या आईला मदत करत होता. लेखिका त्याची ती धडपड, त्याची ती धावपळ पाहत होत्या. त्यांना कुतूहल वाटलं आणि त्यांनी त्या मुलाला जवळ बोलावलं. त्या मुलाला विचारलं, तुझं नाव काय? त्यावेळी तो मुलगा म्हणाला, माझं नाव जावेद. तुम्हाला खेकडे हवे आहेत का? त्यावेळी लेखिका म्हणाल्या, मी खेकडे खात नाही, पण मला तुझ्याशी थोडा वेळ गप्पा मारायला मात्र नक्की आवडेल. तो मुलगा ठीक आहे म्हणाला आणि त्यानं आपल्या आईला मदत केली आणि आपल्या पिशवीमध्ये साठलेले जे मा खेकडे होते ते आईजवळ देऊन तो पुन्हा येऊन लेखिकेजवळ बसला. त्याच्याबरोबर गप्पा मारण्यात लेखिका गुंग झाल्या आणि गप्पा मारता मारता त्यांनी लेखिकेला विचारलं की तू दिवसाकाठी किती रुपये मिळवतोस? त्यावेळी ती लेख त्या मुलाने लेखिकेला सांगितलं की मला जास्तीत जास्त पाच रुपये मिळतात. लेखिकेला प्रश्न पडला आणि त्यांनी विचारलं की पाच रुपयासाठी तू एवढी मेहनत करतोस, एवढी धावपळ करतोस, यासाठी पाच रुपयासाठी तुला सकाळी लवकर पहाटे लवकर उठावं लागतं, रात्री अकरा साडे अकरापर्यंत तुला काम करावं लागतं, तेही फक्त पाच रुपयासाठी. त्यावेळेला तो मुलगा हसला आणि त्यानं उत्साहानं, त्याचा उत्साही जराही मावळू न देता तो मोठ्या उत्साहानं पुन्हा एकदा म्हणाला, मॅडम, काहीच न मिळवण्यापेक्षा पाच रुपये मिळवलेले नक्कीच चांगलं ना? पाच रुपये में कुछ भी होता है. आपण मीठ आणू शकतो, मिरच्या आणू शकतो. आपण जर काहीच केलं नाही तर आपल्याला तेही आणता येणार नाही. मला इथे शंभर हजार रुपये कोण देईल? प्रत्येक थेंबापासूनच समुद्र बनत असतो. एक एकेका धान्यापासूनच कोठार बनत जाते. जावेदचं हे उत्तर ऐकून लेखिका थक्क झाल्या आणि त्याच वेळेला काही दिवसापूर्वी त्यांच्या भेटलेल्या मित्राच्या मुलाची त्यांना आठवण आली. उत्तम सॉफ्टवेअर कंपनीत चांगला भरभक्कम जॉब मिळवण्याची वाट बघत सध्याचा आपला वेळ वाया घालवणारा तो मुलगा आणि पाच रुपयासाठी अपार मेहनत करून आपल्या आईच्या संसाराला हातभार लावणारा हा छोटा जावेद, या दोघांची तुलना लेखिका मनात करू लागल्या. खरंच सध्या अंधार आहे म्हणून चाचपडत बसण्यापेक्षा, अंधाराला दुसणे देश ब देत बसण्यापेक्षा एकतरी मेणबत्ती पेटवलेली केव्हाही चांगली. खरोखरच ह्या अनुभवातून सध्या मुलांनी छोट्या मोठ्या पगाराचा विचार न करता आपल्याला सध्या जो वेळ आहे त्या वेळेचा सदुपयोग कसा करता येईल याचा विचार करून वागलं पाहिजे. हीच शिकवण या छोट्याशा अनुभवातून शिकायला मिळाली. धन्यवाद.